मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की साई सगळीकडेच आता रमाला शोधण्याचा प्रयत्न करत असतो, पण रमा त्याला कुठेही सापडत नसते. दुसरीकडे हॉस्पिटलमधनं आता बाहेर पडलेले अक्षय आणि त्याचसोबत इरावती बाळाला घेऊन घरी चाललेले असतात. तर इकडे रमा आता साईला भेटते. तर रमा आता साईला म्हणत असते की मी तुझ्यासोबत किंवा इतर कोणासोबतही कुठेच येणार नाही आहे. मी माझं आयुष्य एकटीने जगायचं ठरवलं आहे, त्यामुळे तू प्लीज मला कुठेही घेऊन जाऊ नकोस, असं देखील आता साईला रमा म्हणत असते. तर साई रमाला म्हणत असतो की असं काही वागू नकोस, कारण आत्ताच तुझी डिलिव्हरी झाली आणि तुझ्या अंगात स्वतःच्या पायावर उभं राहायची सुद्धा ताकद नाही आहे आणि प्लीज असं सगळं काही बोलून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, असं देखील साई आता बोलत असतो. रमा काही ऐकायला तयार नसते. रमा म्हणत असते की माफ कर, पण मी माझं मी काही करायला तयार आहे. त्यानंतर पुढे असतानाच रमा पडणार असते, तर साई तिला आधार देतो आणि साई तिला वाचवतो. त्याच वेळेला आता रमाला खरं तर चक्कर येत असते. तिची डिलिव्हरी झालेली आहे आणि या सगळ्या प्रसंगात तिने असं पाऊल उचलले त्यामुळे तिला भयंकर त्रास होत असतो. त्याच रस्त्याने चाललेले अक्षय आणि त्याचसोबत इरावती. तर इरावतीला आता अक्षय सांगतो की गाडी जरा थांबव, कारण त्याने पाहिलेलं असतं की तिथे रमा आहे आणि म्हणूनच त्याने गाडी मागे घ्यायला सुद्धा सांगितलेली असते. तो पाहतो तर काय, तिथे रमा ही आता साईबरोबर असते आणि साईने तिला जवळ घेतलेलं असतं. खरं तर तिला त्याने आधार दिलेला असतो, पण इथे अक्षयने या बाबतीत मोठा गैरसमज करून घेतलेला असतो आणि त्याला असं वाटत असतं की नक्की साई आणि रमा या दोघांमध्ये काहीतरी चालू आहे. तर त्याच वेळेला आता इरावती म्हणत असते की बघितलंस ना, मी तुला म्हटलं होतं ना ही अशीच निघेल आणि ती तशीच निघाली. शेवटी तिने तुझ्या बाळाला सुद्धा एकट्याला सोडलं आणि स्वतः मात्र मोकाट फिरते, त्याच्यासोबत लॉंग ड्राईव्हला जाते. दुसरीकडे आता बाळ येणार या आनंदाने घरात सगळ्यात वातावरण खूप छान असतं. सगळ्यांनाच असं वाटत असतं की आता बाळ येणार आहे म्हटल्यावर सगळं काही चांगलं होईल, पण इथे मात्र सगळ्यांच्याच आनंदावर विरजण पडणार असतं. सगळीजणं बाळ येणार, रमा येणार ह्याच्याने खुश असतात. तर आता शशिकांतसुद्धा म्हणत असतो की कधी एकदा बाळ येत आहे ना याची मी वाट बघतोय. सगळ्यांनाच बाळ येण्याची खूप जास्त इच्छा अपेक्षा लागून राहिलेली असते. तर तेवढ्यातच दारावर आता अक्षय बाळाला घेऊन आलेला असतो. अक्षय जेव्हा बाळाला घेऊन येतो तेव्हा मात्र आता अक्षयच्या हातात ते बाळ असतं. तर त्याच वेळेला आता सगळीजणं म्हणत असतात की अरे रमा कुठे आहे, म्हणजेच रमा का नाही आली, रमासुद्धा असायला हवी होती ना आणि तिच्या हातात हे बाळ असायला हवं होतं, तू त्या रमाच्या हातात हे बाळ दे बरं, असं देखील त्याला सांगितलं जातं. पण आता रमाच्या हातात बाळ नाही देऊ शकत, कारण रमाचं नाव प्लीज तुम्ही काढू नका या शब्दात आता अक्षरशः अक्षय म्हणत असतो, कारण त्याला खूप जास्त राग रमाचा आलेला असतो आणि त्याने जे काही पाहिलेलं असतं त्याने तोच गैरसमज मनामध्ये करून घेतलेला असतो आणि त्याला असं वाटत असतं की खरं तर जे काही आहे ते आपल्याबरोबर घडलेलं आहे आणि त्यामुळेच हे सगळ्याला जबाबदार जी आहे ती रमा आहे आणि रमाने आपल्यापासून मुद्दामून लांब राहून हे सगळं केलंय असाच आता अक्षयचा गैरसमज असतो. सगळीजणं घरातले रमाबद्दल विचारत असताना तो घरातल्यांना सांगत असतो की प्लीज तुम्ही तिचं नावही काढू नका, ती माझ्या आयुष्यात आता राहिलेली नाही, असं या भाषेत तो आता बोलत असतो. जेव्हा सगळं हे काही तो बोलतो ना तेव्हा मात्र घरातल्या सगळ्यांनाच एकदमच धक्का बसतो, कारण आतापर्यंत जो रमासाठी इतका प्रेम करत होता, सगळ्यांसाठी भांडत होता, रमाची बाजू घेऊन बोलत होता आणि तोच आता अक्षय असा कसा वागायला लागला हा मोठा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असतो. तर दुसरीकडे आता अभि म्हणत असतो की असं कसं म्हणतोस तू की रमा कुठेच नाही आहे, प्लीज रमाबद्दल असं काहीच बोलू नकोस, कारण रमा जी आहे तिने या घरासाठी आजपर्यंत खूप काही गोष्टी केलेल्या आहेत, पण आता नाही ना, मला आता तिच्याबद्दल एकही शब्द इथे ऐकून घ्यायचा नाही आहे असं देखील आता ते बोलतात. तर दुसरीकडे रमा ही बेशुद्ध पडलेली असते आणि म्हणूनच डॉक्टरांना बोलवलेलं असतं. तर आता डॉक्टर येऊन चेकअप करत असतात आणि रमा आता कोणतंही फिडिंग करू शकत नाही, सध्या तरी तिची कंडिशन तशी नाही आहे, कारण त्या खूप जास्त लो आहेत आणि प्लीज त्यांना कोणतंही बाळाचं फिडिंग करू देऊ नका, कारण तिला आता एवढी ताकद नाही आहे असं देखील आता सांगण्यात येतं. जेव्हा हे सगळं काही सांगण्यात येतं ना तेव्हा डॉक्टर जे आहे त्या साईला खरं तर अक्षय मानत असतात आणि अक्षय तुम्ही त्यांची जास्तीत जास्त काळजी घ्यायला हवी आणि तुमचं बाळ कुठे असं देखील प्रश्न विचारत असतात. तेवढ्यातच त्या डॉक्टरांना फोन आलेला असतो आणि म्हणूनच त्या कॉल रिसीव्ह करतात आणि त्या सांगत असतात की हो मी इथेच आहे आणि असं बोलून लगेचच त्या फोन ठेवून देतात. तर दुसरीकडे मात्र आता साईला त्या सांगत असतात की तुम्हाला आता रमाची खूप जास्त काळजी घ्यावी लागेल अक्षय, कारण त्यांची कंडिशन खूप जास्त क्रिटिकल आहे, कारण त्यांनी डिलिव्हरीनंतर एवढं सगळं करणं गरजेचंच नव्हतं आणि त्यामुळे त्यांना हा त्रास झालेला आहे आणि या सगळ्या स्ट्रेसमधून त्यांना लवकरात लवकर बाहेर काढा. तुम्हाला मी आधीसुद्धा सांगितलं होतं याने त्यांना खूप त्रास होतोय, पण तुम्ही कोणीही बघितलं नाही, पण लक्षात ठेवा यांना थोडासा जास्त काही त्रास व्हायला नको एवढंच मला वाटतं असं देखील आता त्या डॉक्टर ज्या आहेत त्या साईला म्हणत असतात. साई म्हणत असतो की हो मॅडम तुम्ही सांगाल ना तसं मी करायला तयार आहे. त्यानंतर आता डॉक्टर काही औषधं वगैरे लिहून साईच्या हातात देतात आणि हे औषधं लवकरात लवकर तिला द्या जेणेकरून तिला थोडं बरं वाटेल असं देखील सांगितलेलं असतं. त्यामुळे आता साई त्या डॉक्टरांना पुन्हा एकदा बाहेरपर्यंत सोडायला जातो, कारण आतापर्यंत त्या डॉक्टरांच्या सहकार्यामुळेच त्याने आता या सगळ्यातून काही ना काही मार्ग काढलेला असतो. दुसरीकडे इरावती आता जो माहीचा व्हिडिओ तिने बनवलेला असतो ना तो घरात आता सगळ्यांना दाखवत असते आणि रमाबद्दल सगळ्यांच्या मनात द्वेष निर्माण करत असते. आधी तर तिने हे सगळा व्हिडिओ दाखवून अक्षयच्या मनात ना तर रमाला उतरवलेलंच असतं, पण आता घरातल्या सगळ्यांनासुद्धा तो व्हिडिओ ती मुद्दाहून दाखवत असते. पण जेव्हा तो व्हिडिओ पाहिला जातो ना तेव्हा मात्र अभि म्हणत असतो की नाही, माझा तर माझ्या याच्यावरच विश्वास बसत नाही आहे की रमा असं सगळं काही वागू शकते आणि हे सगळं रमा वागू शकत नाही, कारण आतापर्यंत रमा वेगळंच काही वागत आली आहे आणि आता हे सगळं काही वागणं मला काही तिचं पटत नाही आहे, असं देखील आता म्हटलं जातं. आणि त्याच वेळेला आता पुढे जाऊन पाहायला मिळतं, अभि जो आहे तो म्हणत असतो की प्रॉपर्टी, हे प्रॉपर्टीचं नवीन काय, माहीने आपली प्रॉपर्टी कशी काय घेतली असेल. त्याच वेळेला इरावती सांगत असते की ती माही ना मागच्या वेळेला मी तिला पाहिलं होतं, म्हणजेच ना तिने ना कोणते तरी पेपर्स आणले होते आणि त्या पेपर्सवर ना तिने सहीसुद्धा घेतली होती. म्हणजेच ना मला पूर्ण खात्री आहे ते पेपर्स आहे ना तिने मुद्दामून क्रिएट केले होते, तिने बनवले होते. आणि त्याचसोबत तुम्हाला सांगते, ते पेपर्स घेऊन ती ना एकदा अक्षयकडेही गेली होती आणि एकदा बाकी पुढेसुद्धा कुठेतरी गेली होती. पण मला असं वाटते की तिने कोणता तरी आपला जो प्रॉपर्टीचा पार्ट आहे तो तिने घेतलेला आहे, एवढं तर नक्की, असं देखील आता ती म्हणत असते. पण त्यावेळेला आता खूप जास्त टेन्शन जे आहे ते अभिला येतं. अभि म्हणत असतो की अशी कशी ती प्रॉपर्टी आपली हडप करू शकते, मला माझंच कळत नाही आहे. तर दुसरीकडे आता या सगळ्याचे आरोप जे आहेत ते शशिकांत अभिवर लावत असतात आणि हे सगळं काही ना तुझ्यामुळे झालं आहे असं म्हणतात. त्यावर अभि म्हणत असतो की मी काय केले, माझ्यामुळे काय झाले. आता घरात वाद होत असतात त्या प्रॉपर्टीच्या पेपर्सवरनाच. तर आता शशिकांत अभिवर चिडलेले असतात आणि अभिला म्हणत असतात की हे सगळं ना तुझ्यामुळे झालेलं आहे. अभि म्हणतो माझ्यामुळे काय झाले, मी काय केले, आतापर्यंत तर मी काहीच केलेलं नाही. तर ते म्हणतात की एवढे दिवस सगळं काही प्रॉपर्टीचं सगळं माझ्या आईने माझ्याकडे सोपवलं होतं, पण तुम्ही ही मुलं आलात ना तेव्हापासून आईने माझ्यावर विश्वास ठेवायचा कमी केला आणि सगळी जबाबदारी तुमच्याकडे दिली. आणि तेव्हापासून बघितलंच ना आपल्या प्रॉपर्टीचे असे किती वाटे होत आहेत ते मलाच आता कळत नाही आहे. त्या माहीने जर कोणत्या आपल्या प्रॉपर्टीचा हिस्सा जर घेतला असेल ना तर आपल्यासाठी किती घातक आहे ते हे सगळं, कारण आपण इथे बसलोय आणि आपली प्रॉपर्टी हडप करण्याचं फुकटचं काम ती करते, हे कितपत योग्य आहे तुम्हा लोकांना तरी पटतंय का? शशिकांत आता खूप जास्त भडकलेले असतात आणि त्याच वेळेला इरावती म्हणत असते की प्लीज तुम्ही लोक चिडचिड करू नका, यातून सुद्धा मार्ग निघेल, आपण काहीतरी मार्ग काढूयाच. आणि असं बोलून आता ती जी आहे ती म्हणत असते की माझे एक वकील ओळखीचे आहेत आणि ते वकील जे आहेत ते आपल्याला नक्कीच या सगळ्यात मदत करतील, मग आपण या सगळ्यातून मार्ग काढूया असं देखील ती आता त्यांना सांगत असते. जरी तिने काही आपल्या प्रॉपर्टीतलं काही कमी जास्त घेतलं असेल तर आपण बघूया आणि आपल्याला या सगळ्यातून नक्कीच काहीतरी सापडेल असं देखील आता मुद्द्यावरच इरावती सगळ्यांना सांगून भडकवायचा प्रयत्न करते. मात्र आता सगळ्यांच्या मनातून रमाला तिने चांगलंच उतरवलेलं असतं. मात्र रमाकांत काका जे आहेत ते म्हणत असतात की रमाबद्दल मला पूर्ण विश्वास आहे, रमा असं काही करणार नाही. म्हणजे रमाला बाळ झालं आहे आणि रमा त्या बाळाला सोडून गेली हे मी ऐकूही शकत नाही, कारण आतापर्यंत त्यांना माहिती आहे की अभिच्या बाळाची सुद्धा तितक्याच आतुरतेने तिने काळजी घेतली होती आणि आज हे सगळं काही असं काही घडून आलं, त्यामुळे असं सगळं काही रमाने पाऊल उचललं, यामागे सुद्धा काहीतरी हेतू असेल, काहीतरी वेगळा विचार असेल. पण हा जो व्हिडिओ दाखवला गेलेला आहे तो एकदमच चुकीचा आहे, मला काहीतरी वेगळं वाटतंय असं देखील रमाकांत काका जे आहेत ते म्हणत असतात. कारण सगळ्यांनाच रमावर विश्वास असतो, कारण आतापर्यंत रमाने हे घर सांभाळलं होतं, रमाने सगळ्या जबाबदाऱ्या घेतल्या होत्या आणि अचानक रमाचं हे असं वागणं, ते सुद्धा बाळ झाल्यावर, एक आई म्हणून तिने आतापर्यंत अभिच्या मुलीची सुद्धा तितकीच काळजी घेतली होती आणि आता स्वतःचं बाळ सोडून ती कसं काय जाऊ शकते हा मोठा प्रश्न रमाकांतच्या मनात असतो आणि त्याबद्दलच ते बोलत असतात. तर दुसरीकडे मात्र आता इरावती सगळ्यांना सांगत असते की काळजी करू नका, आपण आता जास्तीत जास्त लक्ष अक्षयकडे द्यायला हवं, कारण अक्षय आता तिच्या बाळासोबत एकटाच आहे. तर दुसरीकडे अक्षय आता रमाच्या आठवणीत खूप जास्त रडत असतो आणि रमाला जाब विचारत असतो. रमाला म्हणत असतो की रमा, तू माझ्याशी असं का वागलीस, म्हणजेच आपल्या बाळाला मी आणि तुला काय कमी केलं, आतापर्यंत आपण आपल्या बाळासाठी किती स्वप्न बघितलेत आणि आज ती स्वप्न सगळी काही तू विसरून कशी जाऊ शकतेस हेच मला कळत नाही आहे, असं तो आता म्हणत असतो. आणि त्याच वेळेला आता इकडे तो बाळाशी हे सगळं काही बोलत असतो. आई आपल्याशी खूप जास्त वाईट वागली, कारण आतापर्यंत रमावर मी विश्वास ठेवला होता, प्रेमही तितकंच केलं होतं. डोहाळे जेवणाचं लास्टचं बोलणं त्याला आठवतं. म्हणजेच आता रमाला त्यांनी सांगितलं होतं की आपण हा तारा तुटला आहे तर त्या ताराकडे बघून एक विश मागायचं आणि त्यांनी दोघांनी मिळून ते विश मागितलं होतं. तर रमा त्यात बोलली होती की आपण दोघंही एकमेकांसोबत राहायचं आयुष्यभर, अगदी कधीही काही झालं तरीसुद्धा. मग आता रमा अचानक आपल्याला अशी सोडून का गेली हा मोठा प्रश्न अक्षयला पडलेला असतो आणि अक्षय त्या बाळासोबत बोलत असतो. पण आता खरं तर त्याला ना या सगळ्या गोष्टीचा रागसुद्धा येत असतो, कारण रमाने अशा प्रसंगी त्याची साथ सोडलेली असते आणि त्यामुळे आता त्याला मनातून खूप जास्त वाईट वाटत असतं. त्याचमुळे तो आता त्या गोष्टीचा विचार करत असतो आणि बाळासोबत बोलत असतो. तर दुसरीकडे जान्हवी ही मात्र स्वतःला त्रास करून घेत असते, कारण तिला आता माहिती असतं की या घरात ना अर्धी तर मृत्युमुखी पावली, त्यामुळे ती गेली. तिच्या बाळाची जबाबदारीसुद्धा होती, थोडी का होईना होतीच, रमाने घेतली होती जबाबदारी, पण त्यानंतर तिच्यावरसुद्धा थोडाफार प्रेशर असायचाच. आणि आता रमाचं बाळ, आता ह्या रमाचं बाळसुद्धा मला सांभाळायला लागणार आहे. बाकी तुमच्या घरात कोणच नाही आहे ना हे सगळं करायला, म्हणजे आता फक्त मी या घरात राहून मुलं सांभाळत बसणार आहे का? मला हेच कळत नाही आहे नेमकं या घरात चाललंय तरी काय. म्हणजे फक्त मी मुलं सांभाळत राहायचं आणि तुम्ही लोकं सगळीजणं मजा मारणार. मला ही गोष्ट पटतच नाही आहे, म्हणूनच तुला मी सांगते हां, मला या घरात राहायचं नाही आहे, तरीसुद्धा तू माझं का ऐकत नाही आहेस, मला कळतच नाही आहे आनंद. मी तुला म्हटलं आहे आपण या घरात नाही राहायचं म्हणजे नाही राहायचं, इथून पुढे तर मला बिलकुलही या घरात राहायचं नाही आहे, असं ओरडून ओरडून ती म्हणत असते. त्यावर आता आनंद जो आहे तो म्हणत असतो की काय झालं, थोडंफार बाळाला सांभाळलंस तर काही होणार नाही आहे आणि तसंही तू आपल्या बाळाला सांभाळतेसच ना, आपलं मूल देखील तितकं मोठं झालं आहे, मग आता या बाळाला सांभाळायला काय जातं आहे तुझं? आणि मुळात गोष्ट हे घर सोडून जाण्याची, तर हे घर सोडून मी कुठेही जाणार नाही आहे असं देखील आता आनंद जो आहे तो जानूला ठणकावून सांगतो. जेव्हा आता आनंद जानूला हे सगळं काही ठणकावून सांगतो तेव्हा मात्र आता जानू म्हणत असते की म्हणजे मी आता इथेच राहायचं असं वाटत आहे का तुला? नाही तर मी माझ्या आईकडे निघून जाईन, मला इथे आता एक क्षणही थांबायचा नाही. प्रत्येक वेळेला मी सगळ्या काही गोष्टी ऐकून घेते, समजून घेते, याचा अर्थ असा नाही की प्रत्येक वेळेला तुम्ही मला ग्राह्य धराल आणि मी हे करेन ते करेन, तर नाही. काही झालं तरीसुद्धा आता मला या घरात थांबायचं नाही असं ती सांगू लागते. त्यावर आनंद म्हणत असतो की ठीक आहे, तुझा निर्णय तर झाला असेल ना, तर तू हे करू शकतेस, पण मी याच घरात राहणार आहे आणि तेव्हासुद्धा तू मला काहीच बोलू शकणार नाही आहेस, कारण आतापर्यंत तुझ्यासाठी आपल्या बाळासाठी मी खूप काही केले, त्यामुळे या घरात राहूनच मला जे काही करायचे ते मी करणार आहे असं देखील तो ठणकावून जानूला सांगू लागतो. त्यामुळे जानू मात्र खूप जास्त विचारात अडकलेली असते. दुसरीकडे बाळाला आता अक्षय सांभाळत असतो आणि अक्षय त्या बाळाशी एकदम छान गप्पा मारत असतो. तेवढ्यातच तिथे सीमा येते. सीमा आता त्या बाळाला घेते, कारण ते बाळ आता थोडं रडत असतं. बाळ रडताना जेव्हा आता अक्षयला सांभाळता येत नसतं तेव्हा मात्र आता सांभाळायचं काम ही जी आहे ती खरं तर सीमा करत असते आणि सीमा त्या बाळाला जवळ घेते आणि त्या बाळाला सांभाळत असते. तर दुसरीकडे अक्षय जो आहे तो म्हणत असतो की आई थांब ना, मी सांभाळू शकतो बाळाला, मी करू शकतो, त्याला दुधाची गरज आहे, त्याला दूध दिलं पाहिजे. त्याच वेळेला सीमा अक्षयला समजावत असते, रमाबद्दल जो काही गैरसमज झाला आहे तो दूर कर, असं काहीच नाही आहे, तुला काहीतरी गैरसमज होतोय, आपली रमा कशी आहे तुला चांगलंच माहिती आहे आणि तुम्हाला बाळ झालं आहे याचा किती आनंद असणार आहे तिला, तू मला समजून घे, माझं बोलणं तरी ऐक. परंतु आता अक्षयला सीमाचा एकही शब्द ऐकायचा नसतो ना तिचं काही बोलणं ऐकायचं असतं, कारण त्याला माहिती आहे की नक्कीच रमाची बाजू घेऊन आई बोलणार आहे. म्हणूनच तो म्हणत असतो की दे बाळ ते इथे, त्या बाळाची जबाबदारी आता माझी आहे आणि तिचं नावसुद्धा माझ्यासमोर घेऊ नकोस देखील आता अक्षय जो आहे तो म्हणत असतो. अक्षयला सीमा समजवायचा प्रयत्न करते, तिच्या परीने बोलत असते, पण आता कुठे ऐकतोय हा अक्षय. अक्षय म्हणतो की नाही, मला बाळ दे, मी तिला शांत करतो, तिला ना भूक लागली असेल, तिला मी दूध बनवून देतो असं देखील तो आता म्हणत असतो. सीमा बिचारी आपल्या परीने त्याला समजवत असते, पण सीमाचा एकही शब्द त्याला ऐकून घ्यायचा नसतो. म्हणजे रमाबद्दल जे कोणी काही बोलेल ना ते त्याला ऐकायचं नसतं. रमाबद्दल आता एकदम दुश्मनी होतात तशी एकदम त्याची झालेली असते आणि म्हणूनच तो आता सीमाचंच काय, रमाबद्दल कोणी काही बोलेल त्यांचं बोलणं ऐकून घ्यायच्या मनस्थितीत नसतो आणि त्यामुळे आता तो फक्त आपल्या बाळ आणि तो एवढंच जग आहे असं समजत असतो.
सीमा आता त्याच्या बाळाला त्याच्या हातात देते आणि म्हणत असते की घे त्या बाळाची काळजी. आणि त्यानंतर तो बाळासोबत गप्पा मारत असतो. तर दुसरीकडे रमा जी आहे ती आता शुद्धीवर आलेली असते आणि रमाला असं वाटत असतं की आपलं बाळ आपल्या जवळ असायला हवं आणि त्यामुळेच तिला बाळाची खूप जास्त आठवण येत असते. तर तिला अक्षयला सुद्धा आपलंसं करावं वाटत असतं. त्यानंतर ती आता मुकादमांच्या घराबाहेर गेलेली असते आणि सगळं काही जे चाललेलं आहे ते बघत असते. अक्षयला इतका राग आलेला असतो की अक्षयने कपाटातनं सगळ्या रमाच्या साड्या बाहेर काढलेल्या असतात. त्यासोबत रमा अक्षयचा तो एकत्र असणारा फोटो, त्यासोबत लग्नाचे इतरही काही काही फोटोज, काही आठवणी, या सगळ्या काही आता अक्षयला जाळून टाकायच्या असतात. आता रमाची एकही आठवण त्याला त्याच्याजवळ नको असते. सगळेजण त्याला थांबवत असतात आणि त्याला म्हणत असतात की हे सगळं काही काय करतोयस तू, हे सगळं थांबव, नको हे सगळं काही करू. पण आता त्याचं ऐकायला कोणीही तयार नसतं आणि त्यामुळेच आता इथे जी कोणी कोणी सांगत असतात की अक्षय हे नको करूस, पण तो म्हणत असतो की मला माझ्या मनाचं करू द्या, मला माझ्या आयुष्यात आता ही नको आहे, मला रमा माझ्या आयुष्यात नको आहे. असं जेव्हा तो म्हणतो तेव्हा मात्र तिथे उभ्या असणाऱ्या रमाला मोठा धक्का बसतो. कारण रमाने स्वतः पाहिलेलं असतं अक्षयने ज्या काही रमाच्या साड्या असतात, फोटो असतात, त्याला सगळ्याला आग लावलेली असते आणि ती आग इतकी पेटते की आता सगळेजण हे सगळं थांबवण्यापासून मागेच राहतात. कारण अक्षयच्या मनावर आणि त्याच्या हृदयावर खरं तर खूप मोठे असे परिणाम झालेले असतात आणि त्यामुळेच आता रमाचा तो अक्षरशः द्वेष करत असतो आणि त्याने सगळ्या आठवणी जाळून टाकलेल्या असतात. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.